मांजरवाडी तालुका जुन्नर येथे जुन्या भांडणाच्या वादातून झालेल्या खुनातील मुख्य आरोपीला पारगाव कारखाना पोलीस स्टेशनने बेल्ला जेजुरी हायवे रोड लगत मोजे लोणी तालुका आंबेगाव या गावच्या हद्दीतून अटक केली आहे. सुनील मारुती पवार असं अटक करण्यात आलेल्या मुख्य आरोपीचं नाव आहे. नारायणगाव पोलीस स्टेशन हद्दीतील मांजरवाडी या ठिकाणी काही दिवसांपूर्वी चाकूने वार करत पैलवान कैलास पवार यांचा निगरून असा खून करण्यात आला होता. वरातीमध्ये नाचत असताना धक्का लागल्याच्या कारणावरून मयत व आरोपींमध्ये वाद झाला होता. याचाच राग मनामध्ये धरून आरोपी सुनील पवार याने कैलास गुलाब पवार वय वर्ष अडतीस राहणार निमगाव सावा तालुका जुन्नर यांच्या छातीत, पाठीत व खांद्यावर चाकूने वार करत त्यांचा खून केला. यातील दोन आरोपी प्रवीण मारुती पवार व मंगल मारुती पवार या दोघांना अगोदरच नारायणगाव पोलिसांनी अटक केलेली होती. मुख्य आरोपी सुनील पवार हा फरारी झालेला होता. पारगाव कारखाना पोलीस स्टेशनचे प्रभारी पोलीस अधिकारी नेताजी गंधारे यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की सुनील पवार हा लोणी गावच्या हद्दीमध्ये बेल्ला जेजुरी हायवे रोडच्या लगत थांबून आहे. ही माहिती समजताच पोलीस स्टाफने त्या ठिकाणी तात्काळ छापा मारत या आरोपीला ताब्यात घेतले. पोलिसांनी सुनील मारुती पवार राहणार केंदूर तालुका शिरूर याला पुढील कारवाई करता नारायणगाव पोलीस ठाण्याच्या हवाले दिले आहे. सदरची कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक नेताजी गंधारे, पोलीस उपनिरीक्षक भाऊसाहेब लोकरे, पोलीस हवालदार दत्तात्रय जडर, police constable Sanjay Salve, Mangesh Abhang, home guard Deepak Pardhi व केंगले यांनी केली आहे. JUNNAR TIMES, Narayangaon.